सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. रंगांचा सण असलेल्या होळीच्या निमित्तानं लोक रंगांशी खूप खेळतात. अशातच स्क्रीन आणि कपड्यांव्यतिरिक्त इतर अनेक गोष्टींवरही रंग लागतो. त्यापैकी एक म्हणजे मोबाईल कव्हरचा रंग. आता फोटो काढताना असं घडणं अगदी स्वाभाविक आहे. घाणेरड्या हातांनी फोनला स्पर्श केल्याने मोबाईल कव्हर हे घाणेरडं होतं, त्यावर रंगांचे डाग राहतात, जे काढणं खूप कठीण होतं. जर तुमच्यासोबतही असंच घडलं असेल आणि तुमच्या फोनच्या कव्हरवर रंग आणि गुलालाचे डाग पडले असतील तर मी तुम्हाला काही सोप्या टिप्स देते, ज्याच्या मदतीनं तुम्ही तुमच्या कव्हरला लागलेले डाग घालवू शकता. मोबाईल कव्हरवरून होळीचा रंग नेमका कसा काढायचा, तर मीठ. तुम्ही मिठाच्या मदतीनं फोन कव्हरवरून होळीचे लाल, गुलाबी आणि हिरवे रंग काढू शकता. यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी पाणी गरम करायचंय, त्यात अर्धा चमचा मीठ घाला, नंतर ते चांगलं मिसळा. त्यानंतर या पाण्यात मोबाईल कव्हर टाका. लक्षात ठेवा, पाणी जास्त गरम नसावं. पाण्यात हे कव्हर टाकल्यानंतर 5 मिनिटं तसंच राहू द्या. त्यानंतर मऊ ब्रशच्या मदतीनं डाग असलेल्या भागाला हलकं घासून घ्या. नंतर स्वच्छ पाण्याने हे कव्हर धुवा. आता तुम्हाला दिसेल की तुमचा मोबाईल कव्हर हे नेहमीसारखा चमकू लागलाय. त्यानंतर बेकिंग सोडा. स्वयंपाकघरात असलेला बेकिंग सोडा तुमच्या अनेक कामांमध्ये प्रभावी आहे. बेकिंग सोडा हा एक सोपा पण प्रभावी उपाय. विशेषतः हट्टी डाग काढून टाकण्यासाठी तुम्ही बेकिंग सोड्याच्या मदतीनं तुमच्या मोबाईल कव्हरवरून होळीचे रंग काढू शकता. तुम्हाला याबद्दल जास्त काळजी करण्याची गरज नाहीये. प्रथमतः एका भांड्यात अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्या, त्यात थोडं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करा. आता ही पेस्ट फोनच्या कव्हरवर चांगली लावा. अर्धा तास तसंच ठेवल्यानंतर ब्रशच्या मदतीनं हलकसं घासून घ्या. नंतर साध्या पाण्याने हे कव्हर धुवा. तुमच्या फोन कव्हरवरील लाल, पिवळा, हिरवा हे सगळे डाग गायब होताना तुम्हाला दिसतील. होळी खेळण्यापूर्वी तुमच्या त्वचेवरही काही संरक्षक थर लावा. आता रंग तुमचं नुकसान करणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. टूथपेस्ट ही केवळ दात स्वच्छ करण्यासाठी नाही तर खरं तर हट्टी डाग काढण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे तुम्ही टूथपेस्टच्या मदतीनं तुमच्या मोबाईलच्या कव्हरवर असणारे हट्टी डाग काढू शकता. यानंतर कव्हरवर टूथपेस्ट नीट लावा आणि टूथब्रशच्या मदतीनं हलकसं घासून घ्या. नंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला हे कव्हर धुवायचंय. होळीचे सगळे डाग हे मोबाईल कव्हरवरून निघू शकतील. आता होळी खेळताना मोबाईलला डाग लागला तरी टेन्शन not. हे सगळे उपाय तुम्ही करा आणि हे डाग कायमचे घालवा. आणि हो, Lokmat Sakhiच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.